मैत्रिणींनो, तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग सुरू करूया आजचा भाग. काव्या बारीक काव्या म्हणते, कसं गं जानकीताई, नंदिनीताईची बिघडलेली मेहंदी तू दुरुस्त केलीस, त्याच पार्थ देशमुखचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे. काय मी करू आता सांग. जानकी म्हणते, आशा सोडू नकोस आणि आता जे मिळालंय त्याला नावही ठेवू नकोस. नशिबाचा हा खेळ वेळ आल्यावरच कळतो. काव्या, आपल्याला जे मिळालंय ते कशासाठी मिळालंय ह्या प्रश्नांची उत्तरं ना तुला हळूहळू सापडतील. काव्या म्हणते, बघ ना जानकीताई, माझं पार्थशी लग्न होतं काय? मी नंदिनीताईची थोरली जाऊ होते काय? आणि जीवा तर. आणि जानकी म्हणते, IAS होण्यासाठी ज्या चिकाटीने तू अभ्यास करतीयस, ज्या चिकाटीने तू लढतीयस, तुझी हीच चिकाटी, हीच हिंमत ह्या नात्यामध्ये लाव. मला खात्री आहे की तू परीक्षा पास होशील आणि चांगल्या मार्क्सने पास होशील. आपण बायका बिघडलेल्या पदार्थाची चव दुरुस्त करू शकतो तर या नात्यामध्ये सुद्धा चव आणू शकतो. हार मानणं खूप सोपं आहे, पण लढत राहणं खूप गरजेचं आहे. लढत राहायचं, जिंकेपर्यंत लढत राहायचं. आणि काव्या म्हणते, नंदिनीताई बरोबर म्हणते, जानकीशी बोललं की सगळी टेन्शन्स पळून जातात. आणि काव्या thank you म्हणून निघून जायला बघते, पण जानकी तिला थांबवते आणि म्हणते, अगं थांब, असं सवासण्याबाईंनी हळदी कुंकू घेतल्याशिवाय जाऊ नये. शिकशील तू पण, हळूहळू शिकशील. आणि काव्या पण देवी आईची मूर्ती तिला देते आणि निघून जाते. इकडे सारंग झालेला प्रकार ऐश्वर्याला सांगतो आणि ऐश्वर्या वेड्यासारखी हसते, शिट्ट्या वाजवते, टाळ्या वाजवते. सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या, काय झालंय काय तुम्हाला कळतंय का? इथे शिट्टी आपली वाजली आहे. ऐश्वर्या म्हणते, मला हे आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. अहो मला हे अगोदरच ॲक्सेप्टेड होतं की हे असंच होणार आहे. आणि बघा, ती बाई ना गुलाबला सुद्धा कामावरून काढून टाकेल, बघा तुम्ही. सारंग विचारतो, का? ऐश्वर्या म्हणते, का म्हणजे आपण आहोत ना घरातले नोकर, गुलाबला वेगळे पैसे द्यायला कशाला लागतील? आपल्याकडूनच सगळी कामं करून घेणार. मी भांडे घासणार, तुम्ही कपडे धुणार. आणि कपडे धुवायला आहे ना तिची रंगमाला वॉशिंग पावडर, चिवट डाग पळवते, खडे रंग उजळवते. आपण पुढच्या महिनाभरातच ह्या घराबाहेर असू. सारंग म्हणतो, मला ह्या घरातून बाहेर कोणीच काढू शकणार नाही आणि आईची संमती पण गरजेची आहे आणि त्यासाठी फक्त आई माझ्या मुठीत यायला पाहिजे आणि आई आपल्या मुठीत आली की सगळं आपल्या हातात येईल. आणि मग ऐश्वर्या मनातल्या मनात बोलते की मी एकदम लायटर आहे, लायटर, बरोबर पेटवलं मी ह्याला. आणि इकडे जानकी आणि ऋषिकेश दोघंजण बोलत बसलेले असतात. ऋषिकेश जानकीला म्हणतो, करतो म्हणावं त्या रणदिवे बाईला सांगून. माझं काम मला चोखपणे माहीत असताना माझ्या पुढे जर असं कोणी अट टाकली असेल तर मला ते अविश्वासच वाटतो. आणि रणदिवेबाईचा आदर मी करतो, पण त्या सारंगसाठी ना त्या काहीही करू शकतात, कुठल्याही थराला जाऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये आहे ती ऐश्वर्या रणदिवेबाईला भर घालायला. आणि जानकी म्हणते, पण तुम्ही हे विसरताय की ह्या घरात जानकीसुद्धा आहे. बरं चला, आपल्याला उशीर होतोय ऑफिसला जायला. आणि ते दोघे ऑफिसला जातात, पण तिथे सगळं ऑफिस अस्तव्यस्त पडलेलं असतं. जानकी म्हणते, आपल्या ऑफिसची ही अवस्था, अरे देवा. ऋषिकेशला आठवतं.
सारंगला खुर्चीवर बसवतो आणि म्हणतो, आता तू आजपासून याच खुर्चीवर बसायचं. ऋषिकेश म्हणतो, बघितलंस जानकी कसं आपलं ऑफिस धूळ खात पडलं आहे. आणि जानकी म्हणते, सगळी धूळ निघेल, आपलं ऑफिस, कारण आता तुम्ही दोघे परत आले आहात. ऋषिकेश म्हणतो, आधी कधीपासून मग कामाला सुरुवात करायची? जानकी म्हणते, आत्तापासून. शुभ कामाला देर किस बात की. आणि ऋषिकेश म्हणतो, आपलं ऑफिस साफ करायला घ्या, मात्र पहिल्यासारखं सगळं हवंय. जानकी म्हणते, हो, डेकोरेशनची पण तयारी करा, उद्घाटन करायचं आहे त्याची पण तयारी करा. ऋषिकेश म्हणतो, उद्घाटन? जानकी म्हणतो, हो, आज मुहूर्त चांगला आहे आपल्या कंपनीचा, नव्याने शुभारंभ करूया. आणि सगळे कामाला लागतात. इकडे घरामध्ये आई एकट्याच बसलेल्या असतात आणि दारावरची बेल वाजते. आई दार उघडते आणि पाहते तर समोर सयाजीराव असतात. सयाजीराव हात जोडतात आणि म्हणतात, नमस्कार वहिनी. आई पण नमस्कार म्हणते आणि म्हणते, काय काम आहे? सयाजीराव म्हणतात, अहो पोरीची तब्येत खराब आहे कळले, येऊ शकत नाही का? आणि सारंग वरून खाली येत असतो आणि सयाजीराव म्हणतात, कशी आहे आयशू? सारंग म्हणतो, वर आहेत, आराम करतायत. आणि तो वर जायला निघतात, पण आई थांबवते आणि म्हणते, तुम्हाला मुलीला भेटायचं असेल तर भेटा, पण तिच्या डोक्यात भलत्या सलत्या गोष्टी भरवणार नाहीत याची खात्री घ्या. विचारतात, तुझी बॅग कुठे? बॅग भर. आणि आजी तिथे येते आणि म्हणते, काय रे कसा बोलतोयस आईशी, क्षमा मागायची. आणि ऐश्वर्या म्हणते, डाड्या जरा शांत व्हा, काय झालंय? आणि ते म्हणतात, तुझी बॅग भर, तुझी ती खडूस सासू मिजाज दाखवते, सयाजी विखे पाटलाला उलट बोलते. ऐश्वर्या म्हणते, मी तर तुमच्यासोबत आले असते, पण ही माझी हार होईल आणि मला हारायचं नाहीये, मला हरवायचंय. त्या जानकीने माझं सगळं हिसकावून घेतलंय, कंपनी, पैसे, सगळं सगळं तिने म्हातारीच्या नावावर केलंय. आज धमाका करायचा आहे, खूप मोठा धमाका. आणि ते दोघं बापलेकं त्यांच्याच घरात बसून त्यांच्या विरुद्ध प्लॅन करत असतात. आणि इकडे ऑफिसमध्ये सगळी कामं होतात आणि ऋषिकेश म्हणतो, खरी बॉस तर जानकी आहे. मग जानकी म्हणते, बोर्ड कुठे कंपनीचा? आणि सौमित्र अवंतिका कंपनीचा बोर्ड घेऊन येतात. अवंतिका म्हणते, आता कुठं ऑफिस पहिल्यासारखं छान वाटतंय. आणि जानकी म्हणते, नक्की आहे ना, काही बदल करायचे असतील तर सांगा. अवंतिका, उद्घाटन करणार आहात तर कोण करणार आहे? ऋषिकेश म्हणतो, माझी लक्ष्मी जानकी. आणि जानकी मनात म्हणते, ऋषिकेशची लक्ष्मी जरी मी असले तरी उद्घाटन मात्र ज्यांचा मान आहे त्यांच्याच हाताने होईल. आणि जानकी ऋषिकेशला म्हणते, मी गोडाचं घेऊन येते. तो खंबीरपणे. सारंग म्हणतो, मला पैसे द्या थोडेसे, मला पैशाची मदत करा. सयाजीराव म्हणतात, हां हेच बाकी होतं. आणि आज ते निघून जातात. आजी येते आणि म्हणते, सयाजीरावाच्या नादाला तू लागू नकोस आणि ऐश्वर्याच्या तर बिलकुलच नाही. बघितलंस ना काल कशी पलटली मला. आणि सारंग म्हणतो, अगं आजी त्या काड्यामध्ये विष होतं, ऐश्वर्याने ती बाटली चोरायला सांगितली तुला त्याच्यासाठीच. आणि आजी त्यांच्या बोलण्यामध्ये परत येते आणि तेवढ्यात आई येतात. आई म्हणतात, सारंग काय चाललंय, काय भरवतोयस तू आईला? आणि गेले का तुझे सासरे तुझ्या बायकोला घेऊन? सारंग म्हणतो, अगं ती काय माझी बायकोच आहे का, या घरची सूनसुद्धा आहे. आणि आई आजीला म्हणते, तू जर परत सारंग ऐश्वर्याचे ऐकून काही केलंस तर मी स्वतःहून बॅग भरून तुला कोकणात पाठवून देईल. आणि तेवढ्यात जानकी येते आणि म्हणते, आई चला बरं माझ्यासोबत.
आई विचारते कुठे जायचंय? सांगते आपल्या कंपनीचा शुभारंभ आहे ना, आपल्याला तिकडे जायचंय. आणि इकडे सयाजीराव एका माणसाला गाडीत बोलावून घेतो आणि म्हणतो काय रे संपत, आज उद्घाटन आहे म्हणे ऑफिसचं. तो म्हणतो कुठलं ऑफिस? आणि सयाजीराव म्हणतात जानकी एंटरप्राइजेस. तो म्हणतो मला माहिती नाही. आणि म्हणतो की त्या कंपनीला आज आग लावायची आहे. तो माणूस म्हणतो की हे जास्त नाही का होणार, पकडले गेलो तर? सयाजीराव म्हणतात असे कसे पकडले जाऊ, आग लावायची म्हणजे एकदम नॅचरल वाटली पाहिजे, शॉर्ट सर्किट म्हणतात तसं, कळलं का? आणि तो माणूस म्हणतो चला लागा तयारीला. आणि तो निघून जातो. इकडे अवंतिका बोर्ड लावते. सुमित्राला विचारते बघ बरोबर बसलाय का? तो मान वाकडी करून पाहत असतो आणि म्हणतो त्याच्याजवळ जाऊन बघते आणि म्हणतो की जरा वाकडा बसलाय, थोडा तिरका बसलाय. आणि त्याच्याजवळ जाते आणि म्हणते तुझी मान आधी सरळ कर. आणि त्याची मान सरळ करते आणि म्हणते बघ आता. आणि तो म्हणतो हां आता सरळ आहे. आणि इकडे सगळेजण जानकीची वाट पाहत असतात. ऋषिकेश म्हणतो थांबा मी फोन लावतो. आणि तेवढ्यामध्ये जानकी येते आणि म्हणते मागे बघा. जानकी आईला घेऊन आलेली असते. ऋषिकेश म्हणतो मिठाई कुठे आहे? आजी म्हणते उशिरा का होईना पण तुझ्या लक्षात आलंय का की तिने तुझं नाव हटवून स्वतःचं नाव लावलंय. आई म्हणते मला त्याचा खूप अभिमान वाटतो. आणि हे सगळे त्यांचे बोलणे ऐकतात. जानकी म्हणते आई आमची गरज नाही, आमचा श्वास आहे. जानकी म्हणते आज परिस्थिती वाईट आहे पण नाव बदललंय, आम्ही नाही. मला वाटलं तुम्हीही बदलला असाल पण नाही. असो. ऋषिकेश म्हणतो जानकी चल उशीर होतोय. आणि आजी म्हणते बघ सुमित्रे, उद्घाटन पण तिच्याच हाताने होणार आहे, तुला फक्त बघायला बोलवलंय. जानकी म्हणते नाही, जो मान आम्हाला आईमुळे मिळालाय आम्ही ते मान आईच्या हातानेच करणार आहोत. आम्ही उद्घाटन हे आईच्या हातानेच करणार आहोत. आणि जानकी आईच्या हातामध्ये कात्री देते आणि उद्घाटन होतं. आणि आई जानकीच्या पाया पडून प्रेमाने जवळ घेते. सयाजीराव संपतच्या फोनची वाट पाहत असतात आणि जानकी सायलीला फोन लावते आणि म्हणते सायली आता तू कुठे आहेस? सायली म्हणते मी कोर्टात आहे. आणि मैत्रिणींनो, सायली आणि जानकीची भेट तुम्हाला पाहायची असेल तर ठरलं तर मग हा एपिसोड बघा, त्यामध्ये दोघींची भेट दाखवलेली आहे. तर चला मग तुम्हाला परत एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.